एक्सक्यूज मी, तुमचं कार्ड पडलं. तोच मागून आलेल्या त्या नाजूक आवाजाने त्याने झटक्यातच वळून पाहिलं आणि बस, त्याचे डोळे विस्फारले. हृदय तर क्षणभरासाठी बंद पडल्यासारखं झालं त्याला. ज्या मुलीला बघायला त्याने इतके पापड लाटलेले, स्वतःच्या एनिमी समोरही नमतं घेतलेलं, इतकंच नाही तर जिने त्याला अक्षरशः वेडं केलेलं, तिला, त्या मुलीला आत्ता समोर बघून राघवेंद्र पुरता हँग झालेला. आजही ती साडीतच होती. साडीतलं तिचं ते रूप बघून त्याच्या हृदयाने आपोआप धडकणं जणू थांबवलं होतं. तिला बघताना श्वास घ्यायचाही विसरून गेलेला तो. तिच्या चेहऱ्यावरचं ते अलौकिक तेज बघून त्याचे डोळे विस्फारले होते. त्याने आयुष्यात इतक्या मुली पाहिल्या होत्या, पण ही सादगी आज पहिल्यांदाच बघत होता तो. तिचे ते मोठे पण तितकेच बोलके डोळे आणि त्या कोरीव ओठांवर असलेलं ते नाजूक हसू बघून त्याच्या रक्तवाहिन्या त्याच्याही नकळत जलद झाल्या होत्या. सियाला त्याचं तिच्याकडे असं एकटक पाहणं खूपच विचित्र वाटलं. तिला पाहताना तर तो पापणीही खाली पडू देत नव्हता. ती केव्हाची त्याला आवाज देत होती, पण कदाचित तिचा आवाज त्याच्या कानावर पडत असला तरी त्याच्या मेंदूपर्यंत पोहोचत नव्हता, कारण तिला बघून त्याचे सेन्सेंद्रिय अगदीच बधीर झालेले. शेवटी तिने वैतागतच येऊन त्याच्यासमोर हात हलवताच यावेळी मात्र त्याची तंद्री तुटली आणि तिला खरंच आपल्या समोर बघून दचकून तोच दोन पावलं मागे झाला. हे स्वप्न नाही, ती खरंच आपल्या समोर आहे या विचारानेच आनंदाने वेडा व्हायचा बाकी राहिलेला तो. त्याला नेमकं कसं रिॲक्ट करावं तेच कळेना. सिया तर त्याचे क्षणोक्षणी बदलणारे ते विचित्र एक्सप्रेशन बघून पुरती बावरली होती. म्हणजे तिला अशा विचित्र नजरांची सवय होती, पण कोणाचं इतकं विचित्र वागणं तीही आज पहिल्यांदाच बघत होती म्हटल्यावर तिलाच त्याचा किंचित राग आला, कारण त्याची तिच्यावरची ती रोखून धरणारी नजर तिला अजिबात आवडली नाही. खरं तर ती आरव बरोबर एक आउटसाइड मीटिंग करून नुकतीच आली होती, पण त्याने तिला कंपनी बाहेर ड्रॉप करून तो तसाच साईडवर गेलेला, म्हणून ती आत येत असतानाच लगबगीत आत घुसणारं हे ध्यान कोणाला तरी धडकून त्याचं कार्ड तिथेच पडलं. म्हणून माणुसकीच्या नात्याने ती त्याला ते द्यायला आलेली, पण त्याची नजर बघून ती माणुसकी तिच्याच अंगवट आल्यासारखी वाटली तिला.
या मूर्ख माणसाला माझं तोंड काय फ्रीमध्ये बघायला भेटलेला पिक्चर वाटतोय का, जे हा घुरत बसलाय? मंद डोक्याच्या, तुझ्या या बटाटासारख्या डोळ्यांना आवर बाबा. जर माझ्या अहोंनी पाहिलं ना तर तो सनकी माणूस पुढच्या क्षणी तुझी गांधारी करून टाकेल. सिया मनात बडबडत ह्यावेळीही तिच्या अहोंचाच विचार करत होती. म्हणजे ती इतकी अग्निमय झालेली की तिच्या विचारात पण फक्त त्याचंच राज्य होतं. एक्सक्यूज मी, सियाच्या आत्ताच्या वाढलेल्या टोनवर राघवेंद्रने गडबडून स्वतःला सावरलं. तिचा तो गोड आवाज ऐकून जणू हृदय परत धडधडायला लागलेलं त्याचं आणि श्वासही पूर्ववत झालेले. हा, तुम्ही माझ्याशी काही बोललात? आत्ता त्याच्या या ड्रीम गर्लला समोर बघून राघवेंद्रने स्वतःची टाय नीट करत चेहऱ्यावर अगदी शिस्तीचे भाव आणले. पण बाबा, तू ज्या मुलीला ड्रीम मध्ये बघतोय ना, ती ज्याची गर्ल आहे त्याला समजलं ना तर तो तर तुला तुझ्याच स्वप्नात येऊन धोबी घाटात धुतल्यासारखा धुवून काढेल. तिच्या कॉलर ब्लाऊजमुळे तिच्या गळ्यातलं मंगळसूत्र त्याला दिसलं नव्हतं, नाहीतर त्याची शिस्त पुढच्या क्षणाला बेशिस्त झाली असती. हे तुमचं कार्ड पडलं होतं. सिया त्याच्या वागण्याकडे दुर्लक्ष करत त्याच्या समोर त्याचं कार्ड धरत बोलली, पण तो तर तिच्या त्या गहऱ्या एक्सप्रेशन मध्ये परत हरवला. बोलताना तिच्या चेहऱ्यावरचे फीचर्स अगदीच उठून दिसत होते. सर, तुमचं कार्ड. ह्यावेळी तिचा तो वैतागलेला आवाज कानावर पडताच त्याने मनातच स्वतःला शिव्याच घातल्या. Oh sorry and thank you so much. आत्ता मात्र त्याला राहावलंच गेलं नाही. त्याने मुद्दामून तिच्या हाताला स्पर्श करत ते कार्ड पकडताच सियाने पटकन तिचा हात मागे घेतला. त्याच्या त्या गलिच्छ स्पर्शाने इथे सियाच्या अंगावर शिरशिरी आली आणि तिला अगदीच कसं तरीच झालं. क्षणभर तिला सुदेशची आठवण येऊन भीतीने तिच्या अंगावर काटाच आला. असाच असाच किळसवाणा स्पर्श असायचा त्या सुदेशचाही, जो सध्या त्याच्या आयुष्याच्या शेवटच्या घटका मोजत होता. अग्नेयने त्याची अवस्थाच तितकी बेकार केली होती. नाही त्याला सुखाने मरू देत होता तो, नाही त्याला तो जगू देणार होता. सियाने तिच्या डोळ्यातलं पाणी अडवत काहीसं चिडतच त्याच्याकडे बघितलं, पण तो मात्र आत्ता तिच्या स्पर्शाला मनात साठवत तिच्याकडे बघून तिरकस हसत होता.
मला माहीत नव्हतं अग्निहोत्री इंडस्ट्रीमध्ये गुड इव्हिनिंग इतकी सुंदर होत असते ते. त्याने तिच्या चेहऱ्यावरचे ते चिडलेले भाव बघून पटकन स्वतःला सावरत आता चेहरा नॉर्मल केला. पण तरी चिडल्यामुळे अजूनच खुलून आलेल्या तिच्या रूपावरची नजर हटवणं त्याला सहज सोपं नव्हतं. त्याच्या बोलण्याकडे सपशेल दुर्लक्ष करून सिया थोडं चिडतच तिथून जाणार की hello sweetheart, myself Raghav Malhotra. तिला जाताना बघून अगदी तडफडलाच तो. इतक्या प्रयत्नानंतर भेटलेलं हे फूल त्याला आता काहीही करून सोडायचं नव्हतं. म्हणून बळबळच स्वतःचं इंट्रोडक्शन देत त्याने तडक हात पुढे केला. तसंही तिच्या त्या कोमल स्पर्शाला अनुभवण्यासाठी त्याचं पूर्ण शरीर आसुसलं होतं. तिच्या जागी दुसरी कोणी असती तर त्याने तिला कसंही करून मिळवलंच असतं, पण समोरची नाजूक कळी त्याला फक्त एका रात्रीसाठी नको होती. तिची सुंदरता आणि यौवन जणू प्रत्येक रात्रीसाठी आपलं व्हावं ह्याच विचारात तो तिला हळूवार हाताळत होता. म्हणूनच तिच्याबद्दल जाणून घेण्यासाठी त्याचं मन अगदीच अधीर झालेलं. पण सियाला आत्ता त्याची ती बदललेली नजर अजिबात सहन होत नव्हती. भले त्याने चेहरा नॉर्मल ठेवला असला तरी त्याच्या डोळ्यातली वासना फक्त नजरेनेच तिच्या शरीराचे लचके तोडल्यासारखी भासत होती तिला. त्यात त्याचं तिला स्वीटहार्ट बोलणं तर तिच्या मस्तकातच गेलं. म्हणून तिचा जीवही भीतीने अगदी घाबराघुबरा झाला. या अतीच्या माणसाला कसं टाळायचं ती ह्या विचारात अडकलीच होती की इतक्यात तिचा फोन वाजला आणि तिने फोनवरचं नाव बघून मनोमन आरवला 100 आशीर्वाद तरी दिले असतीलच. अग्ग माझं बाळ ते वहिनीच्या रक्षणासाठी अगदी बरोबर धावून आलं. आज तुला माझ्याकडून स्पेशल बासुंदी. सियाने आरववर खुश होत पटकन फोन उचलला आणि एक्सक्यूज मी राघवेंद्रला हलकी स्माईल देऊन तिथून तडक सटकली. तशा इथे राघवेंद्रच्या मुठी आवळल्या गेल्या. त्याचा जीवही अगदीच खालीवर झाला. नो नो राघव, तू तिला जाऊ देऊ शकत नाहीस. I want her. तोही पटकन तिच्या मागे जाणार. तोच विष्णू घाईतच त्याच्या जवळ आला आणि त्याने मीटिंग प्रीपॉन्ड झाल्याचा मेल दाखवून तो त्याला जबरदस्ती तिथून घेऊन गेला. पण जाईपर्यंत राघवेंद्रची नजर सिया गेलेल्या दिशेकडेच होती.
कोण होता तो विचित्र माणूस? किती वाईट स्पर्श होता त्याचा. मला अजिबात आवडला नाही. मुद्दाम त्याने स्पर्श केलेला मला, पण माझ्याच अंगात मस्ती. पडलं होतं त्याचं कार्ड तर पडू द्यायचं ना, उगाच त्याला उचलून द्यायला गेली. आई ना बरोबर बोलायची, लोक अजिबात चांगली नसतात, त्यांना फक्त एका मुलीकडून. पुढचे शब्द बोलता बोलता सियाचा कंठ भरून आला आणि तिने गच्च डोळे मिटले. राघवेंद्रच्या स्पर्शाने तिच्या सुदेशच्या बाबतीतल्या सगळ्या वाईट आठवणी जाग्या झालेल्या. त्याचा तो तिच्या शरीराला कुठेही झालेला स्पर्श आठवून आत्ताही तिला क्षणभर स्वतःची किळस वाटली आणि तिच्या डोळ्यांतून घळाघळ अश्रू येऊ लागले. सुदेश हे तिच्या आयुष्यातलं इतकं घाणेरडं स्वप्न होतं की त्याची भीती किंचितही तिच्या मनातून गेली नव्हती. सिया तिचा हात अक्षरशः त्या वॉश बेसिंगच्या पाण्याखाली रगडून रगडून धुत होती. जणू त्याचा स्पर्श काहीही करून मिटवायचाच होता तिला. ती इतकी घासत होती की तिचा तो नाजूक हात अक्षरशः लाल भडक करून टाकलेला तिने. पण जसे तिचे डोळे वाहायचे थांबत नव्हते तसंच तिचा हातही त्या पाण्याखाली चुरचुरत असूनही ती घासत चाललेली. तिच्या अग्नीशिवाय तिला तिच्या शरीरावर आता कोणाचा स्पर्श मंजूर नव्हता. तिच्या अहोंनी त्याच्या स्पर्शाने अगदी पवित्र केलेलं तिला. त्यामुळे आता जर दुसऱ्या कोणाचा तिला स्पर्श जरी झाला तरी ती स्वतःला संपवायलाही मागे पुढे विचार करणार नव्हती. ती तिच्या अग्नेयासाठी अगदी वेडी झालेली. त्यामुळे तिला तिच्यावर त्याच्याशिवाय कोणाची सावलीही सहन होणार नव्हती. शेवटी रडून थकून चेहरा आणि हात पूर्ण लाल भडक झाल्यावर ती बाहेर आली. पण आता कामात तिचं लक्ष लागणारच नव्हतं. तिचा तर जीव अक्षरशः गुदमरायला लागलेला. नाजूक मन होतं तिचं, ज्यावर लहान वयापासून इतके आघात झालेले की आता प्रयत्न करूनही तिला स्वतःला स्ट्रॉंग दाखवताच येत नव्हतं. राहून राहून तिचं मन अग्नेयकडे ओढू लागलं. तो एकच होता की जिथे तिच्या मनाला शांती भेटणार होती, ज्याच्या मिठीत तिला सुरक्षित वाटणार होतं. तिला कधी एकदा अग्नीला बघते असं झालेलं. तिला तिचं प्रॉमिस लक्षात होतं. त्याला दिवसभर कामात डिस्टर्ब करायचा नाही हे तिनेच तर ठरवलेलं. पण का कुणास आत्ता त्याला पाहिल्याशिवाय तिचा श्वास जणू पूर्ववत होणारच नव्हता.
म्हणून आता ती काहीही विचार न करता डोळ्यातलं पाणी पुसत तडक बाहेर पडली आणि अग्नेयच्या केबिनकडे निघाली. रॉकी ही आरवसोबत साईडवर गेल्याने अग्नेयच्या केबिन बाहेरही कोणीच नव्हतं. तिने परत स्वतःच्या डोळ्यांना कोरडं करत दीर्घ श्वास घेत ती डायरेक्ट आत येताच तिची ती भरलेली नजर समोर त्याच्या चेअरवर बसून काम करणाऱ्या त्याच्या चेहऱ्यावर गेली. तसं तिला आणखीनच भरून आलं. ब्लेझर काढून त्याने मागे चेअरला लावलेलं आणि आता ही शर्टची वरची दोन बटणं ओपन करून आणि शर्टच्या बाह्या फोल्ड करून अगदी दिमाखात बसून तो त्याच्या कामात पुरता गुंतून गेलेला. त्याची लॅपटॉपवरची ती तीक्ष्ण नजर आणि पटापट कीबोर्डवर आदळणारी ती बोटं बघून तो त्याच्या कामात किती घुसलाय हे कोणीही सांगेल. तसंही तो इतका मग्न झालेला की त्याला तिच्या येण्याची भनकच लागली नाही. Rocky, what's my next schedule? त्याला वाटलं रॉकी आला असेल म्हणून तो त्याचं काम करतच त्याला काही ऑर्डर देणार की आता सियाला राहावलंच गेलं नाही. ती तशीच पटकन त्याच्या जवळ जात त्याचा हात बाजूला करत त्याच्या मांडीवर बसून त्याच्या मिठीत शिरली. तसा तो आधी तर गोंधळलाच, कारण नेमकं काय झालं हे कळायलाच त्याला टाइम लागला. पण जसं त्याच्या डोक्यात ते प्रोसेस झालं, त्याने खडबडून खाली बघितलं तर त्याचं पाखरू अगदी डोळे मिटून त्याच्या खुशीत येऊन बसलेलं. तिला अचानक इथे बघून तो तर पुरता शॉकच झाला, कारण त्याची जाना त्याच्या कामाच्या वेळेत कधीच यायची नाही. तिचं काम झाल्यावर सरळ घरी निघून जायची. अहो, मिठीत घ्या ना मला. ती मिठीत येऊनही त्याचे अजूनही तिच्या भोवती हात गुंफले नाहीत बघून आता मात्र ती अगदीच रडवेली झाली. तिच्या मनात पसरलेली भीती तिला इतकी पोखरत होती की तिला आता काहीच सुचत नव्हतं. त्या स्पर्शाने अगदीच विचलित झालेली ती. ते म्हणतात ना, भूतकाळातल्या काळ्या सावल्या मिटवल्या तरी त्याच्या आठवणी माणसाला तोडायला पुरेशा असतात. तसंच काहीसं सियाबाबत होत होतं. अग्नीच्या प्रेमात ती भले सुदेशला विसरून गेलेली, पण राघवेंद्रच्या स्पर्शाने तिला परत सगळं ट्रिगर झालं. ती रात्रही आठवली जेव्हा तो तिच्यासोबत काही चुकीचं करणार होता. आत्ताही तिच्या शरीराची होणारी ती भयंकर कंपन जाणवताच तो पटकन भानावर आला आणि आधी तर त्याने चेअर थोडी मागे करत त्याच्या प्रिन्सेस भोवती घट्ट विळखा घातला पण का कुणास तिच्या या रिॲक्शनवर त्याचं हृदयही धडधडायला लागलेलं. Jana, what happened and what are you doing here? तो तिचा चेहरा समोर करायला जाणार की तिने पटकन त्याच्या मानेत चेहरा लपवला. ती रडलीये हे ओळखायला त्याला जास्त टाइम लागणार नव्हता आणि जर त्याला कळालं तर किती मोठं वादळ येईल ह्याची तिलाच कल्पना नव्हती. अहो, आता मी तुमच्या केबिनमध्ये काही झाल्याशिवाय येऊ नाही शकत का? त्याच्या मिठीत स्वतःला अजूनच लपवत ती काहीशी चिडतच बोलली. सध्या तिला आधीच खूप रडू येत होतं, म्हणून त्याने काही न विचारता फक्त आपल्याला मिठीत घ्यावं इतकंच काय ते तिला हवं होतं. तिच्या चिडलेल्या आवाजातली ती थरथर बघून इथे अग्नेयच्या कपाळावर आट्यांचं जाळच पसरलं. नक्कीच काहीतरी झालं आहे या फक्त विचारानेच रागात त्याचा जबडा आकसला गेला. पण सध्या त्याच्या मिठीत त्याची जाणा असल्याने त्याने डोळे गच्च मिटत त्याचा राग आवरता घेतला आणि परत तिच्याकडे पाहिलं तर त्याच्या मिठीत जास्तीत जास्त लपायचा तिचा चाललेला प्रयत्न बघून त्यानेच तिला हृदयाशी कवटाळून घेतलं. जाना बच्चा, मी असं कुठे बोललो, पण तू ह्या टाइमला कधी माझ्या केबिनमध्ये येत नाही म्हणून मला फक्त तुझी काळजी वाटली. त्याला तिच्या शरीराची कंपन खूपच अस्वस्थ करत होती. असं काय झालंय की त्याची जाना इतकी घाबरलीये हे तर त्यालाही समजत नव्हतं. पण आता तिला विचारलं तरी ती सांगणार नाही आणि जबरदस्ती केली तर रडगाणं करणार, म्हणून सध्या तरी तो तिला तिच्याच कलेने घेत होता. अहो, मला झोप आलीये, मी तुमच्या मिठीत झोपू? त्याच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करत तिने दाताखाली तिचा हुंका आवरला. पण तिच्या या निरागस प्रश्नावर त्याला अगदीच कसं तरीच झालं. तिचा तो रडवेला झालेला आवाज त्याच्या रागाला आमंत्रण देत होता, पण तरी शांत बसलेला तो. ती विषय बदलतीये हे कळायला तो मूर्ख नव्हता, पण सध्या तिच्यानुसार वागणं गरजेचं होतं. झोप आलीये का माझ्या प्रिन्सेसला? ती त्याला इतकी घट्ट बिलगून बसलेली की त्याच्या या पाखरावर त्याला किती ते प्रेम आलं. तिने डोळे आत ओढत फक्त हुंकार दिला. ओके, let's go, तू आपल्या रेस्टरूम मध्ये आराम कर. तो तिला घेऊन त्याच्या केबिनला असणाऱ्या त्याच्या पर्सनल बेडरूम मध्ये जाण्याचं बोलताच, अहो नको ना, तुम्ही असंच बसा बघू, मला तुमच्या मिठीत झोप लागून जाईल, मग तुम्ही तुमचं काम करत बसा, मी त्रास नाही देणार.
त्याच्यापासून क्षणभरही लांब न होण्याची तिची चाललेली धडपड बघून इथे आता अग्नेयच्या अंगात ज्वालामुखी भडकलेला. ओके बाबा, झोप तू. तो त्याची चेअर परत प्रॉपर ऍडजस्ट करून लॅपटॉप समोर करतो. अहो, मी झोपल्यावर तुम्ही कुठे जाणार नाही ना? तिच्या या प्रश्नावर त्याला हसूच आलं. आता त्याचं पूर्ण विश्व त्याच्या मिठीत असल्यावर बाई तो कुठे जाणार आहे? जाना बच्चा, मी तुला सोडून कुठे जाणार आहे? तो परत तिचा चेहरा बघण्याचा प्रयत्न करतो, पण ती मागे होतच नव्हती. मी झोपल्यावर मला रूममध्ये अजिबात नाही झोपवायचं. मी उठल्यावरही मला मी तुमच्या मांडीवर आणि मिठीतच दिसली पाहिजे. म्हणजे घाबरलेल्या परिस्थितीतही त्याच्यावर ऑर्डर सोडायला मॅडम विसरत नव्हत्या. हो बाबा, now you sleep well. तो तिच्या कपाळावर ओठ टेकवून तिला निर्धास्त करताच अवघ्या अवघ्या 10 मिनिटात ते रडून थकलेला जीव झोपून गेलं. तसं अग्नेयने तिचा चेहरा मागे करताच आता मात्र त्याचे डोळे रागाने आग ओकू लागले, कारण तिचा रडून लाल झालेला चेहरा बघूनच तो पेटून उठलेला. त्याने तिच्या माथ्यावर दीर्घ ओठ टेकवून तिला परत मिठीत घ्यायला जाणार की तिचा पदराखाली असलेला हात खाली घसरला. तसा अग्नेयने तो हात हातात घेत तिच्या पोटावर ठेवायला जाणार की त्या हातालाही इतकं लाल झालेलं बघून त्याचं डोकंच फिरलं. त्याच्यावर घासून घासून फार रक्त काढलेलं तिने. ते बघून आत्ता मात्र त्याच्या शरीरावरची एकूण एक शीर ताठ होऊन त्याने पटकन लॅपटॉपमध्ये तिची दिवसभराची फुटेज चेक केली आणि पुढच्या क्षणाला जणू त्याच्या फुललेल्या श्वासांच्या आवाजाशिवाय त्या रूममध्ये काहीच नव्हतं. मग काय वाटतं तुम्हाला, अग्नेयला फायनली राघवेंद्रचा इथे येण्याचा मकसद समजला असेल का? आणि त्यानंतर आता अग्नेयची पुढची खेळी काय असेल हे पाहण्यासाठी पुढचा भाग आवर्जून बघा. आणि आजचा भाग जर तुम्हाला आवडला असेल तर भरभरून लाईक्स द्या, कमेंट्स करा आणि खूप लोकांना शेअरही करा. आणि ज्यांनी कोणी अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी आठवणीने सबस्क्राईब करा.